आपण कधी आपल्या समोरचं संकट किती मोठं आहे यावर जास्त लक्ष केंद्रित केलं आहे का? याच विचारातून आजचा श्लोक पाहूया. पश्यैतां पांडुपुत्राणाम आचार्य महतीं च मुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता. दुर्योधन म्हणतो, हे आचार्य, पांडुपुत्रांची मोठी सेना बघा, जी तुमच्या बुद्धिमान शिष्य द्रुपदपुत्र याने धृष्टद्युम्नने रचली आहे. यातून आपल्याला समजतं की संकटाच्या वेळी आपलं लक्ष शत्रूच्या ताकदीवर गेलं की आपण आधीच मनाने हरतो. पण खरी शक्ती म्हणजे आपलं धैर्य आणि योग्य दृष्टिकोन. म्हणूनच गीता शिकवते, लक्ष बाहेरच्या संकटावर नको, तर आपल्या आतल्या शक्तीवर असलं पाहिजे. पुढच्या रीलमध्ये पाहूया दुर्योधनाने पुढे आणखी काय सांगितले. लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. JaiShriKrishna.